Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात वर्षातील सर्व बारा महिने असून सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित आहेत. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंचा सर्वात आवडता महिना असल्याचे पौराणिक आणि धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे असे मानले जाते की मार्गशीर्षमध्ये केले जाणारे महालक्ष्मीचे व्रत जे आपल्या घरी भावभक्तीने करतात त्यांच्यावर माता लक्ष्मीसह भगवान विष्णूंची देखील कृपा आशीर्वाद राहतात. यंदा मार्गशीर्षचे चार गुरुवार असून मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात दोन डिसेंबर म्हणजेच आजपासून झाली आहे. आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने सुवासिनी महिला हे व्रत करतात. त्यामुळे या महिन्यातील गुरुवारी मार्गशीर्ष व्रताला महत्त्व आहे. यंदा मार्गशीर्ष महिन्यातील पहिला महालक्ष्मी गुरुवारला विशेष योग जुळून आले आहेत. पाच डिसेंबर दोन हजार चोवीस मार्गशीर्ष गुरुवारसोबत विनायक चतुर्थीचा संयोग आहे. त्यानंतर बारा डिसेंबरला दुसरा मार्गशीर्षचा गुरुवार आहे. तिसरा मार्गशीर्षचा गुरुवार हा एकोणीस डिसेंबरला असणार आहे. तसेच सव्वीस डिसेंबरला चौथा आणि शेवटचा गुरुवारचा व्रत असणार आहे. या दिवशी दोन हजार चोवीसची सफला एकादशीचं व्रत असणार आहे. या महिन्यात विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी ह्या भूतलावर येते आणि ज्या घरामध्ये तिची विधिवत पूजा आणि सेवा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास हा होत असतो. या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवा आणि ग्रहण करा. या महिन्यात नर्मदा, शिप्रा, यमुना अशा कोणत्याही पवित्र नदींमध्ये स्नान करणे पुण्यकारक मानले जाते. या काळात गायी, कावळे, कुत्रे आणि मुंग्यांना अन्न देणं अत्यंत फलदायी मानले जाते. या महिनाभरात दान धर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. आणि म्हणूनच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला काही उपाय हे आवर्जून करायचे. हे उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. आणि म्हणूनच आपल्याला आजपासून मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत हे फूल कुठेही दिसलं तर अजिबात सोडायचं नाही आहे. हे हे फूल आपल्या घरी ताबडतोब घेऊन यायचं आहे. हे फूल आपल्या घरी आणल्यामुळे साक्षात माता लक्ष्मीला आपल्या घरी आणल्या एवढं आपल्याला पुण्य हे प्राप्त होणार आहे. आणि त्यामुळे आपले कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करणार आहेत. आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व दोष, दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
वास्तुशास्त्रात गोकर्णीचं फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्णी फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, लक्ष्मी देवी आणि दुर्गा देवीच्या पूजेत केला जातो. गोकर्णीचे फुलाचे अनेक फायदे शास्त्रात सांगितले आहेत. गोकर्णी लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. धर्मग्रंथानुसार गोकर्णी फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावाने देखील ओळखलं जातं. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, त्यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुख शांतीचे वातावरण राहते. भगवान विष्णूंची कृपा मिळते आणि माता लक्ष्मी गोकर्णी सोबत राहते, ज्यामुळे जीवनात आनंदी राहते. कुंडलीत शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्णी खूप फायदेशीर आहे. गोकर्णी फुलाने शनिदेवाचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन स्थिर राहते. यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते, त्यामुळे सर्व कामं व्यवस्थित होतात. तर ह्या उपायाकरता आपल्याला गोकर्णीचं फूल हे लागणार आहे. गोकर्णीमध्ये दोन रंग असतात, एक पांढऱ्या रंगाचं गोकर्णीचं फूल असतं, तसेच एक जांभळ्या निळसर रंगाचं फूल असतं. तर आपल्याला जे जांभळ्या रंगाचं फूल असतं ते घ्यायचं आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला मार्गशीर्षचा जो गुरुवार आहे त्या दिवशी करायचा. अगदी तुम्ही व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरीसुद्धा तुम्हाला आवर्जून हे उपाय जो आहे तो करायचा आहे. आता गुरुवार आहे त्यामुळे आपल्याला आवर्जून आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करायचं, तसेच दाराबाहेर बाहेर जे आपल्याला रांगोळीसुद्धा काढायची आणि रांगोळीमध्ये आपल्याला आवर्जून माता लक्ष्मीची पावलंही काढायची आहेत. पावलामध्ये एका पावलामध्ये आपल्याला हळद टाकायची आणि एका पावलामध्ये आपल्याला कुंकू हे टाकायचं आहे. आता हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेट प्लेटमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. त्या कुंकवामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल असेल तर ते टाका की अगदी पाणी टाकलं तरीही चालणार आहे. त्याचा गंध हा तयार करायचा. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर आपल्याला ह्या कुंकवाने एक स्वास्तिक काढून घ्यायचं आणि ह्या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आणि त्यावर आपल्याला एक दिवा हा तयार करायचा. आता तुम्ही दिवा मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे किंवा तुम्ही कणकेपासून दिवा तयार केला तरीही चालणार आहे किंवा तुम्ही अगदी जो रोजचे देवपूजेमध्ये दिवा वापरतात तो घेतला तरीही चालणार आहे. ह्या दिव्यामध्ये आपल्याला आवर्जून शुद्ध गाईचं तूपच टाकायचं, कारण जो पण उपाय आपण लक्ष्मी प्राप्ती करता करतो त्याचबरोबर इच्छापूर्ती करता करतो, त्यामध्ये जर आपण शुद्ध गाईचं तूप वापरलं तर त्यामुळे आपल्याला केलेल्या उपायाचं शुभ फळ हे प्राप्त होत असतं.
आता ह्या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची आहे. तसेच आपल्याला ह्या दिव्यामध्ये एक हिरवी वेलची आणि एक लवंगसुद्धा टाकायची आहे. जी हिरवी वेलची आणि लवंग आपण टाकणार ती आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असावी, कुठेही तुटलेली फुटलेली किंवा खराब झालेली नसावी. तसेच ह्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळदही ला टाकायची आहे. आता असा हा दिवा आपण माता लक्ष्मीसमोर प्रज्वलित केला तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते, कारण तूप, हिरवी वेलची, लवंग आणि हळद ह्या सर्व वस्तू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. आणि जेव्हा आपण आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मीही आपल्यावर प्रसन्न होत असते. आता असा हा दिवा आपल्याला देवघरामध्ये माता लक्ष्मीसमोर प्रज्वलित करायचा. ते ह्या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर कुंकवाने शुभ लाभ हा लिहायचा. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये कायम शुभ गोष्टी घडत असतात. तसेच आपल्याला आवर्जून तुळशी मातेजवळ सुद्धा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर देवघरामध्ये आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. आपल्याला एक गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे. त्या फुलाला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत. हे फूल आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला पकडायचं आणि आपल्याला अकरा वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण हे करायचं. आता तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून हे फूल जे आहे ते माता लक्ष्मीच्या चरणावर अर्पण करायचं आहे. आणि काही वेळाकरता हे फूल जे आहे ते माता लक्ष्मीच्या चरणाजवळच आपल्याला ठेवायचं आहे. काही वेळानंतर आपल्याला हे फूल जे आहे ते माता लक्ष्मीजवळनं उचलायचं आहे आणि एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये हे फूल आपल्याला ठेवायचं आहे आणि त्याची एक पोटली तयार करायची आहे. आणि ही पोटली जी आहे ती आपल्याला आपल्या पाकिटामध्ये ठेवायचं. असं केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरताही राहत नाही. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होत असतात. त्याचबरोबर पुढचा अजून एक आपल्याला उपाय जो आहे तो गोकर्णीच्या फुलाबरोबरच करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक छोटीशी शेणाची गौरी टाकायची आहे, कारण शेणामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करत असते. त्यावर आपल्याला दोन ते तीन वड्या भीमसेनी कापूरच्या ठेवायच्या. त्याचबरोबर त्यावर आपल्याला एक गोकर्णीचं फूल हे ठेवायचं आणि देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला ह्या कापूरच्या वड्या ज्या आहेत त्या प्रज्वलित करून घ्यायच्या आहेत. जेव्हा आपण कापूरसोबत गोकर्णीचं फूल जाळतो त्यामुळे त्याचा जो सुगंध तयार होतो त्या सुगंधाने माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते. आता असा हा धूर जो आहे तो आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. फिरवताना निरंतर आपल्याला नवार्णव मंत्राचा जप हा करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे.
अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पीडा आहे, दोष आहेत, अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं अखंड आगमन हे होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.